पण त्या रवी किरण महाराज नंतर किशोर महाराजच्याच कीर्तनाला तुम्हाला एवढ्या मोठ्या संख्येने पाहिलं त्याच्यामुळे तुमचं सगळ्यांच मी मनापासून अभिनंदन करतो आपल्याला धन्यवाद देतो आता पाचोऱ्याचं नाव भडगावचं नाव नुसतं इथपर्यंत जिल्ह्यापर्यंत राहिलेलं नाहीये तुमचं नाव महाराष्ट्रामध्ये गाजत आहे अनेक मंत्री येत आहेत हेलिकॉप्टर गिरत्या घालताय याला कसा थांबवता येईल याच्यासाठी प्रचंड प्रयत्न केला जातोय पण जोपर्यंत माझ्या या माता भगिनी लाडक्या भगिनी आणि हा तरुण बांधव शेतकरी बांधव या शहरवासीय किशोर आप्पाच्या पाठीशी आहे तोपर्यंत या महाराष्ट्रातल्या विरोधकांना हा किशोर आप्पा कधी अरे या पाचोरा शहरातल्या या तमाम माता भगिनींनी तरुणांनी या मतदारसंघातल्या आम जनतेनी या पाचोरा शहरामध्ये असा इतिहास केला की हा पाचोरा मतदारसंघ कधी तिसऱ्यांदा निवडून द्यायचा नाही तुम्ही मला तिसऱ्यांदा निवडून देऊन या पाचोरा मतदारसंघामध्ये इतिहास <प्रिया> केला बरं तो असा तसा इतिहास केला नाही तब्बल चाळीस हजाराच्या फरकाने तुम्ही किशोर आप्पाला निवडून दिलं आणि त्या चाळीस हजारामध्ये पंचवीस टक्के वाटा असेल तब्बल दहा हजार मतांचं मताधिक्य माझ्या या पाचोरा शहराने दिलं त्याबद्दल तुमचं सगळ्यांकडून मला तुम वाटतं अरे एवढी साथ असल्यावर एवढा जनसमुदाय असल्यावर आज इथं संध्याकाळी ग्राउंड ग्राउंडवर सभा झाली तुम्ही एवढी गर्दी तर त्या सुमितच्या गणपतीला करत <laughs> तो सुमित दरवर्षी गणपती लावतो ना त्याच्यापेक्षा यांच्या सभेपेक्षा जास्त गर्दी होती आणि इथे पाहिल्यानंतर खरंच तुम्हाला नतमस्तक होतो तुम्ही माझा आज समाधानी करू वर शिक्का शिक्कामोर्तब करून टाकला याचं एकमेव कारण या किशोर आप्पानी या शहरासाठी केलेला विकास या मतदारसंघासाठी केलेला विकास या शहरातल्या प्रत्येक माता भगिनी बाधव कोणाचं दुःख असेल सुख असेल त्या प्रत्येकासाठी धावून येणारा मी आणि ये माझा कार्यकर्ता यांना विकासावर बोलण्याची काही चालणार नाही हे विकासावर काहीच बोलू शकत नाही यांच्या जवळ एकच विकास आहे तो म्हणजे तुम्ही घालवलेला विकास या बाजूच्या कोकणाला जातो ना कुठेतरी हे विकासावर बोलत नाही इथलं लेट करायला लागणार तुम्ही अरे इतका विकास इतका विकास पण तो, तो एक विकास तुमच्या कृष्णापुरीला इतका भकास करायचा प्रयत्न करतोय मला विचार करायचा एक जनते मी सर बाहेर गाव ना घर इथला किडा पाडा <laughs> अरे हा इतक्या गुन्ह्या गोविंदाने नांदणार हे गाव हे शहर ही कृष्णापुरी अरे माळी असो मराठा असो साई असो बारा बलोतीदार असो एकमेकांच्या हाताला हात घेऊन चालणारा हा माझा कृष्णापुरीचा परिसर आहे हा माझा समाज तोच काहीतरी किळा पाडतो सर तू किळाच पण दिसतो ना दोन चारचा फोन येतो या माळी समाजना तिथे मतदान करणार नाहीये अहो प्रदीप सर हलका पाटील आहे मी जे काही म्हटलं का पाडणार पाडणारा अशी त्याने अशी परिस्थिती इथं केली पाच वर्ष तो नगरसेवक राहिला एक काम केलं नाही अरे इतक्या गुणा मी पाहिलंय इथं आमचे माजी नगरसेवक अशोक आत्ता कैलासवासी आर के अण्णा कैलासवासी अरे या दोघही माळी असेल मराठा असेल इतक्या गुऱ्या गोविंदाने या नगरपालिकेमध्ये त्यांनी काम केलेलं आहे इथं नाव कमवलेलं आहे माळी मराठा समाजाला जाती पातीच्या राजकारणामध्ये ना सगळ्यांना एकत्रित आणून आणि या समाजाचं या परिसराचं काम करण्याचा प्रयत्न या लोकांनी केलेला आहे तर तुम्ही काय करता अरे जनतेची सेवा करा जनतेने जर का तुम्हाला स्वीकारलं तर तुम मी अभिमानाने तुम्हाला स्वीकारेल पण ही गुन्हा गोविंदाने मोल मजुरी करणाऱ्या जनतेला या तरुणांना अशा दिशाहीन करण्याचा प्रयत्न केला तर ही जनता तुम्हाला कधीही स्वीकारू शकत नाही हे माझं चॅलेंज आहे म्हणून माझा बहिणी सर्व समाज बांधव इथे जाती पातीचा धर्माचा राजकारण मी या शहरामध्ये कधी येऊ दिलं नाही ना ना या शहराला विकासाच्या प्रगतीच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न ने या किशोराप्पानी गेल्या पंचवीस वर्षापासून केला आहे अरे जातीपाती सोडा मी हिंदू आणि मुसलमानांमध्ये सुद्धा कधी दंगा होणार नाही याची काळजी घेतलेली आहे कारण याच मला माहिती आहे की एकदा जर का दंगा झाला ना तर माझ्या घरातला शिकल्या शिक्षण घेणारा पोरगा शिकलेला विद्यार्थी की जो नोकरीची आशा धरून बसलाय जो पोलीस खात्यात जातोय जो आर्मी मिलिटरी मध्ये जातोय नोकरी धंदा शोधतोय पण जर का एक राईट झाला आणि एखाद्या गरीबाचं पोरग जर का अटकलं ना त्याचं आयुष्य बर्बाद होत आहे पण यांनी दुसऱ्या धंदे करायचे हे शहर कसं पेटेल या शहराची या विकासापासून दिशा कशी बदलेल हा प्रयत्न अनेक लोक या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतात अरे माझी या सगळ्या विरोधकांना खास करून भारतीय जनता पक्षाच्या लोकप्रतिनिधींना पदाधिकाऱ्यांना माझा आव्हान आहे अरे या एका व्यासपीठावर या मी काय केलं के ते तुम्हाला सांगतो आणि तुम्ही काय केलं ते सांगा हिंमत असेल तर या एका व्यासपीठावर <स्थाथ> काय परिस्थिती होती या शहराची भगिनीनो आणि बांधवान मी गेल्या दहा वर्षापासून या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून पाहतोय यांचं नाव घेण्याची सुद्धा माझी इच्छा नाही आहे इतकी विकास कामं मी या ठिकाणी केली आहे यांनी अनेकांनी पछाडण्याचा मला प्रयत्न केला घेरण्याचा प्रयत्न केला अरे पण तुमच्या सारखी मायबाप जनता या किशोर आप्पाच्या पाठीशी राहिल्यावर असे कित्येक आले ना तरी यांना भूमीपछाण दिल्याशिवाय राहणार नाही याचं कारण ही जनता या किशोर आप्पाच्या सोबत आहे ही जनता या शिवसेनेच्या सोबत आहे या दहा वर्षामध्ये अनेक विकासाची कामं या पाचोरा शहरामध्ये केली या पाचोरा शहर त्यातल्या त्यात खास करून आमची <coughs> कृष्णापूर बाहेरपुरा हे ग्रामीण एका शहरी आहे हे आम्हाला माहित नव्हतं इथे कुठल्याही प्रकारची सुविधा नव्हती पण इथे आम्ही अनेक प्रकारचे सगळे रस्ते कॉन्क्रिटीकरण केले रवीभवनी पुलाचा उल्लेख केला या ठिकाणी आपण कोंडवाडा गल्लीतला एक पूल केला हा आपला कृष्णापुरीचा पूल केला स्मशानभूमीचा पूल केला या शहराला शंभर टक्के कॉम्पिटीकरण केलं जे आमचं सगळ्यांचं दैवत आहे प्रभू रामचंद्राचं मंदिर अरे तिथे सतरा करोड रुपयाचा निधी डेव्हलपमेंटसाठी किशोरप्पानी केला तिथे आम्हाला जायला जागा नव्हती छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकापासून थेट मंदिरामध्ये जाण्याकरता पाच करोड रुपयाचा पूल आपण त्या ठिकाणी मंजूर केला माझ्या डोळ्यासमोर आता एकच विषय आहे तो म्हणजे पाणी पुरवठ्याचा पण जेव्हा दोन हजार सात मध्ये बघितनो इथं पाणी पुरवठ्याची योजना मंजूर झाली दहा वर्ष तिच्याकडे कोणी धुंकून पाहिलं नाही मी चौदा मध्ये आमदार झालो आणि दोन हजार सतरा मध्ये त्या योजनेला चालना देण्याचं चा काम केलं पण तेव्हाचं पॉप्युलेशन आमचं होतं पंचवीस हजार आणि आताच पॉप्युलेशन आहे सव्वा लाख त्याच्यामुळे मी कितीही प्रयत्न केला तरी पाणी बाजू शकत नाही हे लक्षात आल्याच्या नंतर पासष्ट करोड रुपये या तमाम पाचोरा शहरवासियांसाठी आपण मंजूर केले त्याचं काम आता त्या ठिकाणी जाऊन या काम चालू आहे फिल्टरेशन प्लॅनच काम चालू आहे मोठी पाईपलाईन आपण त्या ठिकाणी आणतोय मी आपल्याला खात्री देतो इथं सुनीतानी सांगितलं ना की हिला पाणीवाली पाई मी आपल्याला खात्री देतो फक्त वर्षभर थांब एक वर्षानंतर तू जो शब्द दिला ना तो शब्द शंभर टक्के ताईंनो माऊलींनो आई भगिनीनो तो शब्द खरो खरा करू देण्याचं काम करतो एक एक काम मी करतोय अरे हे शहर या जळगाव जिल्ह्यामध्ये इतकं नाव त्याचा घेतलं जात आहे जसं महाराष्ट्रामध्ये मुंबई पुन्हा नाशिक या ठिकाणी जे लोक क्लास वन ऑफिसात जातात ना राहायला तशी या शहराची परिस्थिती या जळगाव जिल्ह्यामध्ये झाली आहे इथे या दोन चार तालुक्यातला पोलीस असेल मिल्ट्रीवाला असेल क्लर्क असेल शिक्षक असेल ग्रामसेवक असेल या दहा वर्षामध्ये साडे तीन हजार बाहेर गावातले नोकर वर्गांनी या ठिकाणी घरं बांधले इतकं चांगलं गाव तुमचं या ठिकाणी नाव आहे इतक्या चांगल्या सुविधा इथे येण्याचं कारणच नाही की या गावामध्ये शांतता आहे या गावामध्ये विकास आहे आम्ही जरी महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात भारताच्या पाण्याकोपऱ्यात गेलो तरी माझा परिवार इथे सुखाने राहू शकतो एवढा आत्मविश्वास आपल्या शहराच्या बाबतीत या सगळ्या नोकरवर्गांचा अशी प्रतिभा या शहराची आणि तालुक्याची बांधवाल आणि भगिनींबा या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी केला आणि हा विकास या लोकांना सहन होत नाही म्हणून हे सांगतात की या शहराला आणि या तालुक्याला के भकास केला यांना हा विकास दिसत नाही अरे माझं तुम्हाला आव्हान आहे दादा न माझ्या गाडी द्या तुमचा चहा नाश्ता पाणी मी खाऊ पिऊ घालतो जरा माझ्यासोबत फिरा तुम्हाला दाखवतो मी इथे काय केलं एकदा आता जरा राम मंदिरामध्ये ज्या पद्धतीची डेव्हलपमेंट चालू आहे ना मी शेवटच्या क्षणाचा सुद्धा सोडलं नाही शेवटी मला मी एक दिवशी मुंबईला होतो आचारसंहिता विधानसभेची लागली ती आचारसंहिता लागायची बातमी मी, मी पाहिली लगेच मंत्रालयामध्ये गेलो आदरणीय शिंदे साहेबांना भेटलो त्यांना सांगितलं की साहेब अजून दोन तास आचारसंहितेला बाकी आहेत मला शेवटचे दहा करोड रुपये पाहिजे म्हणजे कसं आता काय राहिलं तुझं म्हटलं नाही मला पाहिजे पाच करोड रुपये राम मंदिराच्या परिसरामध्ये वारकरी साठी या किशोर अप्पानी त्या ठिकाणी आणले शेवटच्या ओव्हरमध्ये सुद्धा प्रत्येक बॉलला सिक्स मारला अरे हा एवढा निधी आणण्याचा असं नाहीये की नुसता घरी बसला निधी येऊन गेला दररोज या ठिकाणी पाठपुरावा करावा लागतो तेव्हा करोडो रुपयाचा निधी माता भगिरीनो या ठिकाणी येतो आज मी आपल्याला या निमित्तानं विनंती करणार आहे तुमचं जर का हे प्रेम नसतं तुमचं जर का ही सगळी इच्छा नसती ना तर एवढ्या मोठ्या हजारोच्या संख्येने माझ्या माता भगिरी आणि बांधव यांनी एवढं प्रेम केलं नसतं Yes, हेच प्रेम हा जिव्हाळा किशोर आप्पाला स्वस्त बसू देत नाही ज्या विश्वासाने तुम्ही आमच्यावर अशा पद्धतीने प्रेम प्रेम करताय ते आणि तुमचा विश्वास आला हा किशोर आप्पा आयुष्यभर तडा जाऊ देणार नाही माझी आपल्याला ना सगळ्यांना विनंती की आज या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राज्याचे पाणी पुरवठा मंत्री आणि आपल्या सगळ्यांच्या शिवसेनेचे नेते आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेबांचं आगमान झालेलं आहे आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करावं मी सर्व माता भगिनींना बांधवांना या निमित्तानं एवढीच एक विनंती करणार आहे माझा विकास हा सगळा तुमच्या डोळ्यासमोर आहे मला कागदावर देण्याची आवश्यकता नाही आहे जे आहे ते तुमच्या नजरेसमोर आहे तुम्ही त्या विकासाला सगळ्यांनी डोळे भरून पाहिलेलं आहे त्याच्यामुळे मी काय केलं हे सांगण्यावर भर देण्यापेक्षा मी आपल्याला सगळ्यांना आज या निमित्तानं एवढीच एक विनंती करणार आहे की आम्ही काय केलं हे तुमच्या समोर आहे परंतु खऱ्या अर्थाने आपल्या शिवसेनेचे मुख्य नेते या राज्याचे माजी मुख्यमंत्री आताचे उपमुख्यमंत्री सगळ्या माता महाराष्ट्रातल्या भगिनींचे लाडके भाऊ आबा अख्खा मना या महाराष्ट्रातल्या सगळ्या एकनाथ शिंदे साहेबांच्या लाडक्या भगिनी या सगळ्यांना या निमित्तानं मी विनंती करणार आहे की आमचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारची पदं भूषवली असतील ते मुख्यमंत्री होते उपमुख्यमंत्री आहेत नगर विकास मंत्री आहेत अनेक प्रकारचे मंत्रीपद त्यांनी भूषवले पण त्यांना जर का तुम्ही विचारलं की या सगळ्या पदांमध्ये तुमचं आवडतं मंत्रीपद कोणतं तर ते मोठ्या स्वाभिमानाने अभिमानाने सांगतात की मी या महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींच्या हृदयावर एक लाडका भाऊ म्हणून जे नाव करू शकलो ते माझं सर्वोच्च पण आहे तेवढाच प्रेम या महाराष्ट्रातल्या भगिनींनी सुद्धा त्यांच्यावर केलेला आहे कारण हा एकमेव मुख्यमंत्री या महाराष्ट्राला असा भेटला की या महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या अनेक आमच्या माता भगिनींसाठी जन्मापासून तर शेवटच्या प्रवासापर्यंत आमची अशी व्यवस्था केली की के आम्हाला आता हात पसरवण्याची वेळ कोणाकडे नाही आमची मुलगी जन्माला आली की तिच्या अकाउंटवर आता दहा था हजार रुपये पडताय आणि ती ज्या दिवशी अठरा वर्षाची होते ना त्या दिवशी ती, ती मुलगी लखपती करण्याची जबाबदारी आता एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलीय तो कायदा त्या ठिकाणी ती अठरा वर्षाची झाली की लाडकी बहीण झाली आणि तिला जर का शिकायचं असेल तर याच्या इतका संवेदनशील मुख्यमंत्री मी माझ्या जीवनात पाहिलं नाही अरे अशीच आमची मोलमजुरी करणारी शेती काम करणाऱ्या कुटुंबातली एक मुलगी होती तिला शिकायचं होतं तिला डॉक्टर बनायचं होतं पण तिने पाहिलं की माझ्या या कुटुंबात कडून माझ्या पालकांकडून आई वडिलांकडून माझं शिक्षण पूर्ण होऊ शकत नाही हा खर्च माझं कुटुंब करू शकत नाही आणि म्हणून मी माझ्या पायी वडिलांची इच्छा पूर्ण करू शकणार नाही भगिनी मुलीनी रात्री बारा एक वाजता स्वतःचं जीवन संपवलं गळफास घेतला आणि ती बातमी एकनाथ शिंदे साहेबांनी पाहिली त्यांनी क्षणाचाही विलंब केला नाही दुसऱ्या दिवशी या राज्याला त्यांनी या राज्यातल्या तमाम माता भगिनींना जनतेला आश्वासित केलं की के आज नंतर या महाराष्ट्रातल्या गोरगरीब माता भगिनींच्या मुलीला शिक्षणासाठी पैसा खर्च करण्याची वेळ ये येणार नाही त्यांचं सर्व उच्च शिक्षण शंभर टक्के माफ केलं आज माझ्या गोरगरीबाची मुलगी डॉक्टर होऊ शकते इंजिनियर होऊ शकते तुला रुपया देण्याची आवश्यकता नाही हा निर्णय घेणारा आपला लाडका भाऊ आहे अनेक विषय त्यांनी आपल्या या अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये केले आणि म्हणूनच आम्ही अशा हजारो करोड रुपयांचा निधी माता भगिनीं या ठिकाणी आणू शकतो आता या परिसरामध्ये अनेक अतिक्रमण आहेत जर तुम्ही मध्ये गेले श्रीकृष्णनगरमध्ये गेले तर त्या ठिकाणी या तुमच्या किशोर आप्पानी दोन हजार मध्ये अधिवेशनामध्ये आवाज उठवला त्यावेळेस आपले आताचे शिक्षण मंत्री आणि जेव्हा ग्रामविकास मंत्री आदरणीय भुसे साहेब होते त्यांना मी अधिवेशनामध्ये आवाज उचलला की हे आमच्या अनेक वर्षापासून अतिक्रमण धारक आहेत हे फक्त इमला मालक आहेत अजून जागा मालक नाहीत त्याच्यामुळे त्यांना घरकुला भांडता येत नाही शासना करून त्यांना निधी मिळत नाही साहेब तुम्ही काही करा पण ह्या जागा त्यांच्या मालक म्हणून नावे लावा वगिरीनो बांधवांनो तो आपण कायदा केला आणि या महाराष्ट्रामध्ये मी मंत्री पालकमंत्री महोदयांच्या आभार माने मी यांचा आदेश घेतला डीपीडीसी मध्ये विषय उचलला की या लोकांकडून ती मोजणीची फी भरली जाणार नाही ती फी आपण शासनाने भरावी तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी या साडेतीन हजार घरांची फी साठ लाख रुपये या आपल्या पाचोरा नगरपालिकेकडून भरून घेतली आता येणाऱ्या सहा महिन्याच्या आत हे शंभर टक्के घरं त्यांच्या नावावर होतील अशा पद्धतीची व्यवस्था आपण केली <प्रावागा> रवी भवती विषय उचलला की मी ओपन स्पेस सगळ्या डेव्हलप केल्या जवळपास अडीचशे पौने तीनशे या शहरातल्या सगळ्या ओपन स्पेस डेव्हलप झाल्या पण मला कृष्णापुरीची ओपन स्पेस एक डेव्हलप करायची राहिलेली आहे जी अनेक वर्षापासून आमची जिल्हा परिषदेची शाळा आहे ती शाळा ओस पडलेली आहे तिथं अतिक्रमण होताय आहे तिथं अवैध धंदे होताय पण मी आपल्याला शब्द देतो ही इलेक्शन फक्त आवरू द्या एक वर्षाच्या आत त्या ठिकाणी तुम्हाला सुंदर असं नंदनवन करून देण्याची जबाबदारी हा किशोर या यांलांमुळे तुमचे जीव वाचले असं रवी भाऊनी सांगितलं पण नुसता जीव वाचवायचा नाही तर तुमचे घर देखील वाचवायचे आहेत या नदी किनाऱ्यावर असलेल्या प्रत्येक घराला आज संरक्षण भिंतीची आवश्यकता आहे तुम्ही काळजी करण्याची आवश्यकता नाही दोघ साईडने खरं म्हणजे सुनंदाताईचंच घर धोक्यात तुमच्या जेवढ्याही त्या किनाऱ्यावर असतील मी तिकडून त्या पुलावरून गेलो की मोहन अग्रवालचं घर पाहतो ते गोडाऊन पूर्ण खाली येऊन गेलाय ती वेळ आमच्या घरावर येणार नाही याची शंभर टक्के खामी हा किशोर तुम्हाला देतोय पुढच्या पावसाळ्याच्या आज तिथं संरक्षण भिंत झालेली दिसते भाऊंनी प्रत्यक्षी ह्या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या जेव्हा इथं अतिवृष्टी झाली पाणी पडला त्यावेळेस भाऊ स्वतः आपल्या पाचोरा शहरात येऊन या तालुक्यात येऊन त्यांनी पाहणी केली आहे त्याच्यामुळे आता तो मला मोठा सपोर्ट आहे कारण भाऊंना असं वाटेल की हा झाला खोट तरी बोलत आहे पण आता त्यांनी प्रत्यक्ष पाहिलंय त्याच्यामुळे शंभर टक्के याच्यावर आपण संरक्षण भिंत घेणार आहोत पवणे सव्वा नऊ झालेले आहेत भाऊंना अजून पंधरा वीस मिनिटं बोलायचंय आणि पाच दहा मिनिटं प्रवासाला लागणार आहे त्याच्यामुळे मी आपल्याला सगळ्यांना मावशी सांग मी मी सगळ्यांना कळकैकी विनंती करतोय अजून काही नाहीये हे जे आज सौंदर्य भव्य दिव्य जे मंदिर दिसतंय ना इथं किशोर आप्पाचे पंचवीस लाख रुपये उभं राहिलं ना असं गरजे मागिनी पण तुम्ही सगळ्यांनी काळजी करण्याची आवश्यकता हो नाही हा किशोर आप्पा आणि ही शिवसेना तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं वचन या ठिकाणी देतो फक्त येणाऱ्या दोन तारखेला विजय निश्चित आहे तुमचा आशीर्वाद पक्का आहे तुमचा सगळ्यांचा प्रेम पक्का आहे पण मला तो विजय असा तसा नकोय त्या धनुष्य बाणाच्या समोरचं बटन ते दाबी दाबी इथलं काय पडायला पाहिजे ना कोणीच सगळ्यांनी असं झालं पाहिजे कोणी सांगताना एम मस्ती मॅनेज मीने काही नाही दे तुम्ही चिंता करू नका या काँग्रेस वाला सांगेल ते तसं नाही आहे तुम्ही काळजी करण्याची आवश्यकता नाही कोणताच मॅनेज मॅनेजमेंट विनास तुम्हाला इथला बटणे दाबा की कि ते कितीही मॅनेज राहिलं तरी आपला विजय पक्का आहे त्याच्यामुळे कोणा नंबर कोणता आहे कोण खाले कोण वर आहे तसं काहीच देखा नाही जिथं धनुष्यबा दर तिथं धनुष्यमान त्याच्या समोरचं बटन दाबायचं पिकामा डोक्याला ता ताप घ्यायचा नाही तुमची उपस्थिती पाहून मला खरंच अजून बनावं असं वाटतंय पण काय करू एकच दिन इतक्या सभा लावून ठेवल्या बहुमाची तिसरी मी आता चौथीला जातो ती मला लगेच जायचं आहे हात जोडून मेनत घेऊ त्याच्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही पण तुमचं सगळ्यांचं प्रेम आणि आशीर्वाद रुपी मतदान येणाऱ्या दोन तारखेला प्रचंड प्रचंड मताधिक्याने आपल्या या तिघ चारी वर्डातले सगळ्याच्या सगळ्या उमेदवारांना धनुष्यमान या निशानीवर मतदान करून प्रचंड मतांनी विजयी कराल अशी एक रास्ता अपेक्षा या निमित्तानं करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आणि मी